नमस्कार, आज मी मासवडी बनवणार आहे दोन व्यक्तींसाठी. आता म्हणलं दररोज भाजीला काय बनवायचं, तर दररोज तेच तेच भाजीला बनवून बनवून कंटाळा आला, तर म्हणलं वेगळं काहीतरी मासवडी बनवावी. तर घरामध्ये होतं बेसन दळून आणलेलं, तर मासवडीसाठी छान मासवडी होण्यासाठी आपल्याला जाडसर बेसन लागतं. तर मी या ठिकाणी बघा मासवडीसाठी या ठिकाणी मिरच्या घेतल्या, लसूण घेतला, कोथिंबीर, याच्यात आपण जिरे टाकले आणि ते बारीक करून घेऊया. बारीक करून घेतलं, आता आपण फोडणी देऊ. आता मासवडी करण्याची प्रत्येकांची वेगवेगळी पद्धत असते. तर मी या ठिकाणी बघा तेल फोडणीसाठी घेतलं आणि जे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं होतं तर ते आता आपण परतून घ्यायचं. चांगलं परतून घ्यायचं, करपू द्यायचं नाही, कडक झालं पाहिजे लसूण कोथिंबीर आपली. आणि थोडी हळद घातली, थोडंसं मीठ. आपल्या दोन व्यक्तींसाठी आपण बनवणार आहे. तर या ठिकाणी मी एक वाटी बेसन घेणार. तर हे बेसन आपलं जाडसर आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये दोन वाटी पाणी घातलं. याला चांगली उकळी येऊ देणार. उकळी आल्यानंतर आपण याच्यामध्ये बेसन घालणार आहे. चांगली उकळी आल्यानंतर आधी आपल्याला याला ढवळून घ्यायचं. बेसन घालायच्या पहिले आपल्याला जो गॅस असेल, चूल असेल, तर कोणी कशावर पण बनवतं, चुलीवरचं पण खूप चव लागतं मासवडी. तर या ठिकाणी बघा आता मी बेसन घालते. हे दोन वाटी बेसन घेतलं. आता हे चांगलं आपल्याला एकजीव करून घ्यायचं. याच्यामध्ये गाठी झाल्या नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. जसं आपण बेसन बनवतो एवढंच की बेसनला आपण कांदे घालतो, हिरवी मिरची आपण मोठी टाकतो, कोणी कोणी ज्या त्या वेगळ्या पद्धतीने बेसन करतो. पण हे चांगलं शिजलं गेलं पाहिजे, नाही शिजलं तर आपल्या वड्या चांगल्या होत नाहीत. तर चांगलं परत एकदा एकजीव करून घ्यायचं आणि पीठ आपलं कच्चं आहे, शिजलं की नाही का कच्चं आहे, आणखीन थोडंसं वाफवलं पाहिजे, ते चेक कसं करायचं. त्यासाठी पाण्यात हात घालायचा आणि आपल्या पिठावरती चेक करायचं. जर आपल्या हाताला जर पीठ लागलं तर आपल्याला आणखीन थोडंसं वाफवून घ्यायचं आहे. परत आणखीन एकदा आपल्याला परत एकजीव करून घ्यायचं आणि चेक करायचं की बाबा आपलं वाफलं की नाही. तर या ठिकाणी हाताला पीठ लागलं नाही, मग मी फिरवून घेतलं आणि गॅस बंद केला. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये आतमध्ये सारण घालायचं. तर बारीक केलेला लसूण, तर थोडासा लसूण मी ठेवते, आपल्याला त्याची आमटी बनवायची असते. हे खिसलेलं खोबरं, दोन चमचे खसखस, खसखस आवडीप्रमाणे जास्त कमी घालू शकतात, आणि घरी बनवलेला काळा तिखट. तर तुम्हाला गरम मसाला टाकायचा असेल तर याच्यात टाकू शकतात. चवीनुसार मीठ घ्यायचं. याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे गोडे तेल घालायचं. मग हे कच्चं घातलं तरी चालतं आणि चमच्यानी एकजीव करून घ्या, नाही तर हाताने एकजीव करून घेतलं तरी चालतं. तर याला कोणी कोणी फोडणी देतं, तर मी या ठिकाणी कच्चंच घेते, कारण मासवडे मी परत ह्या तव्यावरती पण परतून घेणार आहे. काही प परतून घ्यायच्या तर काही आपल्या अशाच ठेवायच्या. पूर्ण शिजलेलं आपलं पीठ आहे. आपल्या चपातीच्या गोळ्या एवढा पीठ घ्यायचं, थोडंसं गोल करून घ्यायचं. तर हे पीठ गरम असतं, हाताला चटका बसतो, मग असा गोळा करून घ्यायचा. खाली कॉटनचा रुमाल घेतला, त्याच्यावर प्लॅस्टिक ठेवलं आणि या पोलपाटनी एकसारखं पसरून घेतलं. हाताने सुद्धा थापू शकतात. आणि हे जे आपलं सारण आहे त्याच्यावरती घालून टाकायचं आणि पसरून घ्यायचं. पूर्ण आपलं पसरलं गेलं पाहिजे. थोडंसं साईडला कमी पसरायचं म्हणजे बाहेर निघणार नाही. त्यानंतर आपल्याला हे अशा पद्धतीने करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला पुढे आणि मागे असे पूर्ण चपटे आले पाहिजे. जसं माशाचं शेपूट असतं तसं दोन्ही साईडला आपल्याला शेपूटप्रमाणे आलं पाहिजे आणि मध्ये जाडसर असलं पाहिजे. त्यानंतर आपल्याला हे थंड करायला ठेवायचं. दोन व्यक्तीसाठी भरपूर होतं. मग हे राहिलेलं आपलं कढईमध्ये पीठ असतं तर ते थोडंसं पाणी घालून शिजवून घ्यायचं आणि बारीक करायचं. मग तुम्ही हे मिक्सरमध्ये सुद्धा करू शकता. बारीक करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला आमटीसाठी फोडणी द्यायची. फोडणी देण्यासाठी जसे आपण बाकीच्या आमटीला फोडणी देतो त्याचप्रमाणे या ठिकाणी मी फोडणी देऊन घेते. जिरे, कढीपत्ता, मोहरी, कढीपत्ता टाकला, थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं बारीक केलेलं खोबरं. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला तिखट टाकायचं, थोडंसं गरम मसाला तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकतात. आणि त्यानंतर जे आपण सारण राहिलं होतं शिजलेल्या पिठाचं तर ते आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचं. थोडीशी हळद कमी वाटली म्हणून मी हळद टाकली. याला चांगलं मंदाच्यावरती उकळी येऊ द्यायची. त्याचबरोबर ही भाकरीबरोबर खूप छान लागतं. तर आमटी पण आपली तयार झाली. तर मी भाकरी करून घेते. तर भाकरी आपली झालेली आहे. तर भाकरी भाजेपर्यंत जे आपण मासवडी बनवलेली होती ती थंड झाली का नाही बघायचं आणि त्याच्या वड्या पाडायच्या.
आणि थंड झाल्याशिवाय आपल्याला त्याच्या वड्या पाडायच्या नाहीत. थंड जर नसेल झालेलं तर ह्या वड्या अशा पडत नाहीत, वड्या मोडल्या जातात. तर ह्या वड्या आपण आमटीबरोबर अशा पण खाऊ शकतो, भाकरीबरोबर, नाहीतर तव्यावरती सुद्धा परतून घ्यायच्या. मग तेल कमी जास्त प्रमाणामध्ये तेल घालून तळून घ्यायच्या किंवा अशा परतून घ्यायच्या. त्याच्यावरती आवडीप्रमाणे मसाला घालायचा किंवा काळं तिखट आपलं घालायचं, थोडंसं मीठ आणि चांगलं असं फ्राय करून घ्यायचं. तर ह्या तुम्ही नुसत्यासुद्धा खाऊ शकतात. थोडंसं तिखट घालून घ्यायचं याच्यात. तर त्यानंतर आपल्या अशा होतात तिखट घातल्यानंतर. आणि हे आपलं आमटी, मासवडी, भाकरी आजचं जेवण तयार झालं. तर मासवडी बघा मस्त आपली मस्त भरलेली झालेली आहे, मसाला बाहेर पडत नाहीये. अशा पद्धतीने मासवडी करून बघा. बऱ्याच जणांना अवघड वाटतं, अवघड काहीच नाही. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व मैत्रिणींचे धन्यवाद.